एक माणूस ज्याने केवळ जाहिराती बनवल्या नाहीत, तर भारताच्या आत्म्याला जाहिरातींच्या माध्यमातून बोलतं केलं. फेविकॉलचा टिकाऊपणा असो वा कॅडबरीचा गोडवा किंवा एशियन पेंट्सच्या रंगांची उधळण, या सगळ्याच्या मागे एकच दूरदृष्टी होती, ती म्हणजे पीयूष पांडे यांची. भारताच्या जाहिरात विश्वाला पाश्चात्य प्रभावातून बाहेर काढून मातीची भाषा देणारा हा आर्किटेक्ट वयाच्या 70व्या वर्षी आपल्यातून निघून गेला. त्यांच्या आयुष्याची आणि त्यांनी जाहिरात क्षेत्राला दिलेल्या अविस्मरणीय योगदानाची कहाणी आज आपण पाहणार आहोत. पीयूष पांडे यांच्यासारख्या महान व्यक्तिमत्वाच्या कार्याची आठवण ठेवणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला अशा प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण कथा आवडत असतील तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि अशा दूरदृष्टीच्या व्यक्तींबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे भारतीय जाहिरात क्षेत्राला एक नवीन दिशा देणाऱ्या पीयूष पांडे यांची. त्यांना भारतीय जाहिरात क्षेत्राचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. त्यांची ओळख केवळ त्यांच्या सर्जनशील प्रतिभेमुळेच नव्हती, तर त्यांनी भारतीय जाहिरातींना एक वेगळा आवाज आणि आत्मा दिला. त्यांनी भारतीय संस्कृती, स्थानिक भाषा आणि दैनंदिन जीवनाशी खोलवर जोडलेल्या जाहिरात मोहिमा तयार केल्या, ज्यामुळे त्या करोडो भारतीयांच्या मनापर्यंत पोहोचल्या. पीयूष पांडे यांचा जन्म 1955मध्ये जयपूर येथे झाला. त्यांचे कुटुंब मोठे होते आणि त्यात चित्रपट दिग्दर्शक प्रसून पांडे आणि गायिका अभिनेत्री इला अरुण यांसारख्या उल्लेखनीय व्यक्ती होत्या. जाहिरात क्षेत्रात येण्यापूर्वी पीयूष पांडे यांनी विविध प्रकारची कामे केली. ते एक क्रिकेटपटू होते. त्यांनी चहा चाखणारे, टी टेस्टर म्हणूनही काम केले आणि बांधकाम मजुरीही केली. या वेगवेगळ्या अनुभवांमुळे त्यांना सामान्य भारतीयांचे जीवनमान आणि त्यांची संस्कृती जवळून समजली. याच अनुभवांनी त्यांच्या जाहिरात निर्मितीच्या अस्सल आणि भावस्पर्शी शैलीला आकार दिला. 1982मध्ये त्यांनी ओगिल्वी इंडियामध्ये क्लायंट सर्व्हिसिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून आपल्या जाहिरात क्षेत्रातील कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांची पहिली जाहिरात सनलाईट डिटर्जंटसाठी होती. 6 वर्षानंतर ते सर्जनशील विभागात रुजू झाले. इथेच त्यांनी फेविकॉल, कॅडबरी, कुछ खास है, एशियन पेंट्स, हर खुशी में रंग लाए, हच, आता वोडाफोन आणि इतर अनेक ब्रँडसाठी काही सर्वात प्रतिष्ठित आणि प्रिय जाहिरात मोहिमा तयार केल्या. त्यांच्या कामामुळे जाहिरातींमध्ये हिंदी आणि स्थानिक बोलीभाषांचा वापर सामान्य झाला. त्यांनी विनोद, आपुलकी आणि एक सखोल भारतीय सांस्कृतिक संवेदनशीलता ब्रँडच्या संवादात आणली, ज्यामुळे त्या करोडो भारतीयांच्या मनापर्यंत पोहोचल्या. पीयूष पांडे यांच्या सर्जनशील नेतृत्वाखाली ओगिल्वी इंडिया सलग 12 वर्षे देशातील सर्वोच्च क्रमांकाची एजन्सी बनली. जाहिरात क्षेत्रात त्यांच्या आंतरराष्ट्रीय स्थानाची दखल म्हणून ते कान्स लायन्स फेस्टिवलचे आशियातील पहिले ज्युरी अध्यक्ष ठरले. 2023मध्ये त्यांनी ओगिल्वी इंडियाच्या कार्यकारी अध्यक्षपदावरून पायउतार होत सल्लागार भूमिकेत प्रवेश केला, ज्यामुळे एजन्सीतील त्यांच्या सक्रिय कारकिर्दीचा प्रतिकात्मक अंत झाला.
त्यांच्या सर्वात प्रसिद्ध योगदानांपैकी एक म्हणजे "Abki Baar Modi Sarkar" हे प्रसिद्ध राजकीय घोषवाक्य, जे भारतात खूप प्रभावी ठरले. त्यांची जाहिराती केवळ उत्पादनांचा प्रचार करत नव्हत्या, तर त्या लोकांच्या हृदयाला भिडल्या आणि भारताच्या सांस्कृतिक जीवनाचा अविभाज्य भाग बनल्या. 2016मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि कान्स लायन्सचा लायन ऑफ सेंट मार्क पुरस्कारही त्यांना मिळाला, ज्यामुळे त्यांचा वारसा अधिक दृढ झाला. पीयूष पांडे यांनी नेहमी आकडेवारीपेक्षा कथाकथनाला महत्त्व दिले. त्यांना भावनिक जोडणी आणि प्रतिध्वनीवर विश्वास होता. ते नेहमी म्हणत, "जर ती तुम्हाला स्पर्श करते, तर ती तुम्हाला स्पर्श करते." यातून त्यांचे लक्ष फक्त आकडेवारीवर नसून जाहिरातीच्या आत्म्यावर कसे होते हे दिसून येते. थोडक्यात सांगायचं झाल्यास, पीयूष पांडे यांनी परंपरा आणि सर्जनशीलता यांचा मेळ घालून भारतीय जाहिरात क्षेत्रात क्रांती घडवली. त्यांनी स्थानिक भाषांना महत्त्व दिले आणि अशा कथा तयार केल्या ज्या भारतीयांना मनापासून जोडल्या गेल्या. एक कथाकार म्हणून त्यांचा वारसा अतुलनीय आहे, ज्यांनी जाहिरातींना अविस्मरणीय सांस्कृतिक क्षणांमध्ये बदलले, जे आजही संपूर्ण भारतात हास्य, नॉस्टॅल्जिया आणि अभिमानाची भावना जागृत करतात. पीयूष पांडे यांचे वयाच्या 70व्या वर्षी एका संसर्गामुळे 23 ऑक्टोबर 2025 रोजी निधन झाले. त्यांच्यावर मुंबईत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनाने एका युगाचा अंत झाला, ज्या काळात भारतीय जाहिरात पाश्चात्य प्रभावातून बाहेर पडून करोडो भारतीयांना भावनिकदृष्ट्या जोडणारं एक अभिव्यक्तीचं माध्यम बनलं.